हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार सात नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. लावण्या आणि राजेशने जो प्लॅन बनवला होता तो अर्णवने हाणून पाडलाय. लावण्याने पॉडकास्ट घेणाऱ्याला, मुलाखत घेणाऱ्याला बोलवलं होतं आणि त्याने जाणून बुजून अर्णव आणि ईश्वरीला असे काही प्रश्न विचारले ज्यामुळे ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलं. हा पॉडकास्ट घेणारा म्हटला की ईश्वरी ही गोल्ड डिगर आहे, तिने फक्त तुमच्या पैशांसाठी तिचं आधीचं ठरलेलं लग्न मोडून तुमच्याशी लग्न केलंय. ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलं. या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं हे तिला कळतच नव्हतं. पण अर्णवने ईश्वरीची बाजू घेतली. माझी ईश्वरी अशी नाहीये असं म्हणून चक्क त्याने ईश्वरीला जवळ घेतलं आणि या पॉडकास्ट करणाऱ्याची चांगलीच ठासली. मग नेमकं घडलं तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरी खूप घाबरलेली असते. अर्णव तिचे हात हातात घेतो आणि म्हणतो, मिस इंदोर, डोळे बंद कर. ईश्वरी डोळे बंद करते. अर्णव तिच्या जवळ येतो आणि तिचा कॉन्फिडन्स वाढवतो. तो तिला सांगतो, तू एक लक्षात ठेव, मी तुझ्या बरोबर आहे आणि जेव्हा आपण दोघे एकत्र असतो ना, आपण दोघे जग जिंकू शकतो. जगातील कोणतीच गोष्टीला आपल्याला घाबरायची गरज नाहीये. ईश्वरीचा कॉन्फिडन्स वाढतो. ईश्वरी डोळे उघडते. अर्णव विचारतो, आता बरं वाटतंय ना, आलाय ना कॉन्फिडन्स? ईश्वरी सांगते, हो सर, जमेल मला आता. अर्णव तिला समजावून सांगतो, आता तर तुला जमेलच, पण मी तुला इंटरव्ह्यूबद्दल आणखीन काही टिप्स देतो. जेव्हा तुझा इंटरव्ह्यू सुरू होईल आणि इंटरव्ह्यू घेणारा तुला प्रश्न विचारेल ना, तेव्हा त्याच्या डोळ्यात डोळ्यात घालून बोलायचं. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एकदम कॉन्फिडंटली द्यायचं आणि कॅमेऱ्यात पाहायचं, खाली पाहायचं नाही, इकडे तिकडे पाहायचं नाही, घाबरायचं नाही. कोणताही प्रश्न विचारला ना तरी त्याचं अचूक आणि खरं खरं उत्तर द्यायचं. तू घाबरली नाहीस ना तर तुला इंटरव्ह्यू काहीच वाटणार नाही. पण हे ऐकून ईश्वरी आणखीनच घाबरते आणि म्हणते, नको नको सर, मला एवढं सगळं नाही जमणार. इंटरव्ह्यू करण्याच्या डोळ्यात पाहायचं, कॅमेरामध्ये पाहायचं, कॉन्फिडंटली बोलायचं, त्यापेक्षा तुम्हीच इंटरव्ह्यू द्या. तुम्ही त्यांना जाऊन सांगा की मी एकटाच इंटरव्ह्यू देणार आहे. अर्णव ईश्वरीला समजावून सांगतो, मिस इंदोर, असं नाही जमणार, हा कपल इंटरव्ह्यू आहे, मी एकटा नाही देऊ शकत. तुला जमेल, तू का घाबरतेस, मी आहे ना तुझ्याबरोबर. आणि जर तुला एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही जमलं ना तर तू मला इशारा कर, मी त्या प्रश्नाचं उत्तर देईल, म्हणजे तू अडणार नाही. ईश्वरी म्हणते, हो हे भारी आहे, मी तुम्हाला इशारा करेल. अर्णव विचारतो, पण कसा इशारा करशील? ईश्वरी म्हणते, मी माझं डोकं खाजवेल, म्हणजे तुम्हाला कळेल की मी अडली आहे आणि तुम्ही उत्तर द्याल. तर अर्णव म्हणतो, पुन्हा पुन्हा हे डोकं खाजवणं काही छान दिसणार नाही, दुसरा काहीतरी इशारा कर. ईश्वरी म्हणते, मग मी माझं मंगळसूत्राशी खेळेल, हातात घेईल, मागे पुढे करेल, मग तुम्हाला कळेल की मी अडले. अर्णव म्हणतो, ही आयडिया खूप जुनी आहे, खूप ओल्ड फॅशन आहे, काहीतरी नवीन सांग.
तर ईश्वरी म्हणते, मग मी जोरात खोकते, असं म्हणून ती जोरात खोकते. अर्णव म्हणतो, आयडिया चांगली आहे पण हे थोडं जास्त होतंय. ईश्वरी हळूच खोकून दाखवते. अर्णव म्हणतो, एकदम परफेक्ट, तू अशी खोकायचं मग मी त्या प्रश्नाचं उत्तर देईल. अर्णव हा तिला सांगतो, आता तू रेडी हो, मीही रेडी होतो. तो तेथून जातो. ईश्वरी हळूहळू खोकण्याची प्रॅक्टिस करू लागते. हे बरोबर आहे की नाही, मी जास्त जोरात तर खोकत नाहीये ना, असाच विचार ती करत असते. तर इकडे लावण्या या पॉडकास्ट घेणाऱ्याला विचारते, मी तुला ज्यासाठी बोलवलंय ते सगळं माहिती आहे ना, तू हे सगळं करणार आहेस ना? तेव्हा हा पॉडकास्ट घेणारा सांगतो, हो मॅडम, माझ्या सगळं लक्षात आहे की पॉडकास्टमध्ये त्यांना काय प्रश्न विचारायचे. लावण्या आपल्या माणसाला सगळं काही सांगत असते. तेव्हा राजेश आणि वल्लरी हे पाहत असतात. लावण्याने खूप भारी प्लॅन बनवलाय, त्यामुळे या दोघांनाही आनंद होतो. तर लावण्या पॉडकास्ट घेणाऱ्याला सांगते, जसं मी सांगितलंय तसंच करायचं, त्या ईश्वरीचा जास्तीत जास्त अपमान करायचा, असे प्रश्न विचारायचे की तिची बोलतीच बंद झाली पाहिजे, तिला प्रश्नाचं उत्तर देताच नाही आलं पाहिजे. तेवढ्यात ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही तयार होऊन येतात. दोघे खूप छान दिसत असतात. अर्णव लावण्याला प्रश्न विचारतो, काय चाललंय लावण्या तुझं, काय सांगतेस त्याला? लावण्या चांगलीच घाबरते. राजेशलाही वाटतं की अर्णवला सगळं समजलं की काय. लावण्या अर्णवला म्हणते, काय नाही अर्णव, त्याला मी फक्त सांगत होते की आपल्या विंटर कलेक्शनबद्दल प्रश्न विचार, म्हणजे आपली चांगली पब्लिसिटी होईल. अर्णव म्हणतो ठीक आहे. तर लावण्या त्याच्या जवळ येते आणि म्हणते, खूप छान सूट आहे तुझा, आणि त्याचे केस इकडे तिकडे करू लागते आणि टचअप करू लागते. त्यामुळे ईश्वरीला खूप राग येतो आणि ईश्वरी मनातल्या मनात विचार करते, ही गले पडू अर्णव सरांच्या गळ्यातच पडून असते. अर्णव सरांचं लग्न झालंय, त्यांची बायको शेजारी उभी आहे एवढं सुद्धा तिला कळत नाही, चिपकू कुठली. तर अर्णव आणि लावण्याला एवढं जवळ पाहून राजेश हा ईश्वरीकडे इशारा करतो, पाहिलंस का दोघे किती जवळ आहे. त्यामुळे ईश्वरी ही आणखीनच चिडते. तर लावण्याचा मात्र चिपकूपणा सुरूच असतो. अर्णवच्या केसांना हात लाव, कोटला हात लाव असं ती करतच असते. त्यामुळे ईश्वरीचा चांगलाच जळफळाट होतो. तेवढ्यात हा पॉडकास्ट करणारा विचारतो, चला पॉडकास्ट सुरू करायचा का? अर्णव ईश्वरी हो म्हणतात. तर तो म्हणतो, सगळ्यात आधी आपण तुमचे काही रोमॅन्टिक पोजेसमध्ये फोटो काढूया. ईश्वरी आणि अर्णव तयार होतात. तर लावण्या मात्र खूप चिडते. याला मी काय सांगितलंय आणि हा काय करतोय असा ती त्याला इशारा करते. पण या इंटरव्ह्यू घेणाऱ्याचं लक्षच नसतं. तो आपल्या कॅमेरामॅनला सांगतो, त्यांचे छान छान रोमॅन्टिक पोजेसमध्ये आपल्याला फोटो लागतील. सगळ्यात आधी तर अर्णव आणि ईश्वरी एकमेकांजवळ उभे राहतात. तो एक फोटो काढतो. हा पॉडकास्ट घेणारा म्हणतो, सर आणखीन काही रोमॅन्टिक पोजेस द्या ना, तुम्ही किती क्यूट कपल आहात. आमच्या चॅनलवर तुमच्या पॉडकास्टसाठी खूप रिक्वेस्ट येत होत्या, तुमचे छान रोमॅन्टिक पोजेसमध्ये फोटो असतील तर जास्त व्ह्यूज येतील.
मामा म्हणतो, अर्णव कशाला लाजतोय तू, तुमचं ऑफिशियली लग्न झालंय, तुझी हक्काची बायको आहे ती, लाजू नकोस, मस्त छान छान रोमॅन्टिक पोजेस दे आणि फोटो काढ. तर राजेश म्हणतो, किती गोड, दोघे किती गोड दिसताय एकत्र. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांजवळ येतात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर सगळ्यांना दाखवून देऊ की आपण दोघे किती रोमॅन्टिक आहोत. आणि हे दोघे एकमेकांना जवळ घेतात, एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवतात, एकमेकांकडे पाहू लागतात, वेगवेगळ्या रोमॅन्टिक पोजेस देतात. मामाला खूप आनंद होतो आणि मामा टाळ्या वाजू लागतो. अंजली त्यांचे फोटो काढत असते, फोटोग्राफरही त्यांचे फोटो काढत असतो. मामा, आकाश, अंजली सगळे खुश असतात. तर लावण्याचा मात्र चांगला जळफळाट होतो. ती इंटरव्ह्यू घेणाऱ्याला विचारते, हा काय मूर्खपणा चालवलायस तू, बंद कर हे सगळं. पण अर्णव आणि ईश्वरीचे रोमॅन्टिक पोजेस सुरूच असतात. एकानंतर एक ते रोमॅन्टिक पोज देऊन छान छान रोमॅन्टिक फोटो काढत असतात. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो. राजेशचा सुद्धा चांगला जळफळाट होत असतो. हा इंटरव्ह्यू घेणारा म्हणतो, ठीक आहे सर, आता आपण पॉडकास्टला सुरुवात करूया. आणि पॉडकास्टला सुरुवात होते. पॉडकास्ट घेणारा म्हणतो, हॅलो फ्रेंड्स, आता तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली आहे. मागील अनेक दिवसांपासून तुम्हाला ज्या इंटरव्ह्यूची खूप इच्छा होती तो इंटरव्ह्यू आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. बिझनेस टायकून अर्णव राजेश शिर्के आणि त्यांची बायको ईश्वरी अर्णव राजेश शिर्के यांचा इंटरव्ह्यू आज होणार आहे. पण त्यांना काही प्रश्न विचारण्याच्या आधी आपण काही फनी गेम्स खेळूया. अर्णव आणि ईश्वरी सगळ्या ऑडियन्सला हाय करतात आणि मग फनी गेम्सला सुरुवात होते. या दोघांना ते समजावून सांगतात की तुमच्याकडे एक बाण दिलाय, मी प्रश्न विचारणार आणि कोण काय करतं तुम्ही तो बाण त्या व्यक्तीच्या दिशेने करायचा. अर्णव ईश्वरी हो म्हणतात. इंटरव्ह्यू घेणारा सगळ्यात आधी प्रश्न विचारतो की तुमच्या दोघांमध्ये सगळ्यात आधी भांडणाला सुरुवात कोण करतं? तेव्हा अर्णव हा ईश्वरीकडे बाण दाखवतो तर ईश्वरी अर्णवकडे बाण दाखवते. सगळेजण हसू लागतात. त्यानंतर तो विचारतो पुढचा प्रश्न, तुमच्या दोघांमध्ये सर्वात जास्त कोण घोरतं? तर अर्णव हा चक्क ईश्वरीकडे बाण दाखवतो. ईश्वरी हसू लागते आणि म्हणते, काय सर, मी घोरते तरी का? तुम्ही हे काय सांगताय? अंजली जोरजोरात हसू लागते. तर अर्णव आणि ईश्वरीच्या नात्यातला हा गोडवा पाहून राजेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. त्याला हे आवडतच नाही. तर अर्णव म्हणतो, नाही नाही, ईश्वरी नाही घोरत, मी तर चेष्टा करत होतो, आमच्या दोघात कुणीच घोरत नाही. लावण्या विचार करते, याचा हा काय मूर्खपणा चालू आहे, जे सांगितलं ते करत नाहीये आणि हे फालतूचे प्रश्न विचारत बसलाय. इंटरव्ह्यू घेणारा म्हणतो, चला आता मी तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतो, तुमच्या दोघांची पहिली भेट कशी झाली होती? अर्णव हा आपल्या पहिल्या भेटीचा किस्सा सांगतो की इंदोरमध्ये माझा फॅशन शो होता आणि त्याच वेळेस ही मिस इंदोर तेथे आली आणि अचानक फॅशन शोमध्ये घुसली, स्टेजवरून खाली पडत होती, मी तिला वाचवलं होतं. तर ईश्वरी म्हणते, आणि त्यानंतर यांनी मला खोलीत कोंडून ठेवलं होतं. हे ऐकून या इंटरव्ह्यू घेणाऱ्याला मोठा धक्काच बसतो. सगळेजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागतात. अर्णव म्हणतो, कोंडून नव्हतं ठेवलं, तुला थोड्या वेळ डिटेन केलं होतं, माझा कार्यक्रम सुखरूप व्हावा म्हणून. हे दोघेही एकमेकांकडे पाहून हसू लागतात.
त्यानंतर इंटरव्ह्यू घेणारा विचारतो की तुमची दुसरी भेट कशी झाली होती, ती सुद्धा ॲक्सिडेंटली झाली होती का? अर्णव सांगतो, हो, तेव्हा तर खरोखरचा ॲक्सिडेंट झाला होता. ही ईश्वरी माझ्या गाडीवर येऊन पडली आणि हेल्मेटने माझ्या गाडीची काचच फोडली. ईश्वरीला सुद्धा हे आठवतं आणि दोघेही एकमेकांकडे पाहून हसू लागतात. दोघे खूप खुश असतात. इंटरव्ह्यू घेणारा म्हणतो, चला आता थोडा ब्रेक घेऊया आणि मग त्यानंतर पुढचा प्रश्न. त्यानंतर लावण्या ही ईश्वरीला बाजूला घेऊन जाते की चल तुझा थोडा टचअप करायचा आहे. ईश्वरी विचारते, काय झालं, माझ्या साडीमध्ये काही चुकलंय का? तर लावण्या म्हणते, साडीमध्ये नाही तर तुझ्या ॲटिट्यूडमध्ये चुकलंय. पॉडकास्टमध्ये इंटरव्ह्यूमध्ये कॉन्फिडंटली बोलायचं असतं, तू कॉन्फिडन्स दाखवत नाहीये, नीट बोलत नाहीये. तर ईश्वरी म्हणते, काय आहे ना लावण्या मॅडम, मी अर्णव सरांची बिझनेस पार्टनर नाहीये, त्यांची लाईफ पार्टनर आहे. त्यामुळे बिझनेस पार्टनरमध्ये आणि लाईफ पार्टनरमध्ये खूप मोठा फरक असतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणून ती चक्क लावण्याच्या गालावर हात ठेवते. लावण्याला खूप राग येतो. ती ईश्वरीचा हात दूर करते आणि ईश्वरीला बोट दाखवून ती काही बोलणार इतक्यात अर्णव तेथे येतो आणि विचारतो, काय झालं ईश्वरी, काही प्रॉब्लेम आहे का? लावण्या म्हणते, नाही नाही, मी तर तिला फक्त कॉन्फिडंटली कसं बोलायचं ते सांगत होते. अर्णव म्हणतो, ईश्वरी त्याची काहीच गरज नाहीये, तू जशी आहेस तशीच राहा आणि तू खूप छान बोलतेस, तुला हिचं ऐकायची काहीच गरज नाहीये. लावण्याला खूप राग येतो. ईश्वरी लावण्याला इशारा करते, पाहिलंस का? लावण्या रागारागाने तेथून निघून जाते. अर्णव आणि ईश्वरी पुन्हा एकमेकांकडे पाहतात आणि खूप खुश होतात, हसतात. पॉडकास्टला सुरुवात होते आणि यानंतर पॉडकास्ट घेणारा विवादित प्रश्न विचारतो आणि म्हणतो की तुमच्या दोघांच्या लग्नाच्या वेळेस खूप मोठा गोंधळ झाला होता, ब्रेकिंग न्यूज झाली होती, तुमच्या लग्नाबद्दल खूप लोकांना संशय, तेव्हा नेमकं काय घडलं होतं हे मला सांगा. हे ऐकून ईश्वरी खूप घाबरते आणि ती लगेच थोडी खोकते. अर्णवला समजतं की ईश्वरीला या प्रश्नाचं उत्तर जमत नाहीये. तो या पॉडकास्ट घेणाऱ्याला विचारतो, तुम्हाला नेमकं काय विचारायचंय? तर तो म्हणतो, मला हेच विचारायचंय की आम्हाला कळलंय की ईश्वरीचं आधी लग्न ठरलेलं होतं आणि तिने ते लग्न मोडून तुमच्याशी लग्न केलं. बाहेर हीच चर्चा आहे की ईश्वरी ही गोल्ड डिगर आहे, तिने फक्त तुमच्या पैशांसाठी आधी ठरलेलं लग्न मोडलं आणि तुमच्याशी लग्न केलंय. ईश्वरी आणि अर्णवला मोठा धक्काच बसतो. ईश्वरीला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर वल्लरी चांगलीच खुश होते. राजेशमध्ये खूप कॉन्फिडन्स येतो आणि तो या दोघांकडे रागारागाने पाहू लागतो. लावण्यासुद्धा खूप खुश होते की आता हा इंटरव्ह्यू घेणारा माझ्या मनातले प्रश्न विचारतोय आणि ईश्वरीची लायकी काढतोय. पण अर्णव या इंटरव्ह्यू घेणाऱ्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, मला माहितीये ही तुझी पद्धतच आहे, तू एक नंबरचा मॅनरलेस आहे, काय प्रश्न विचारावे कसे विचारावे हे सुद्धा तुला कळत नाहीये. असे विवादित प्रश्न विचारायचे, ब्रेकिंग न्यूज करायची आणि टी आर पी मिळवायची, व्ह्यूज मिळवायचे, हेच तुझं काम आहे. पण माझी ईश्वरी काही गोल्ड डिगर नाहीये. अर्णवने चक्क ईश्वरीला पहिल्यांदा माझी ईश्वरी अशी हाक मारलेली असते, त्यामुळे ईश्वरीला खूप आनंद होतो. अर्णव ईश्वरीची बाजू घेतो आणि या इंटरव्ह्यू घेणाऱ्याला ठणकावून सांगतो की ईश्वरी गोल्ड डिगर नाहीये, माझ्या ईश्वरीने पैशांसाठी माझ्याशी लग्न नाही केलंय, तर तिचा स्वभाव इतका चांगला आहे ना की माझी संपूर्ण संपत्ती जरी ओवाळून टाकली ना तरी तिच्या स्वभावाची किंमत नाही होऊ शकत, इतकी चांगली माझी ईश्वरी. आणि ते तुझ्यासारख्या माणसांना नाही कळायचं, कारण नातं काय असतं, नात्यातलं प्रेम काय असतं, तुझ्यासारख्या व्ह्यूजसाठी तहानलेल्या माणसाला कधीच नाही समजायचं. हा पॉडकास्ट घेणारा चांगलाच घाबरतो. तर अर्णव ईश्वरीची एवढी बाजू घेतोय, त्यामुळे राजेश आणि लावण्याचा चेहरा पाहण्यासारखा होतो. मामा आणि अंजली चांगलेच खुश होतात. ईश्वरी दुःखी असते, त्यामुळे अर्णव तिच्या खांद्यावर हात ठेवतो, तिला जवळ घेतो, तिला कॉन्फिडन्स देतो आणि ठणकावून सांगतो की ईश्वरीने पैशांसाठी माझ्याशी लग्न केलेलं नाहीये आणि हे सगळ्या जगाला समजलं पाहिजे आणि ईश्वरीबद्दल तुम्ही जे काही बोलताय, जो काही विचार करताय तो खूप चुकीचा आहे, माझी ईश्वरी खूप चांगली आहे. ईश्वरीला आनंद होतो. तर राजेश आणि लावण्या मात्र खूप चिडतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी अर्णववर चिडून म्हणेल, अर्णव सर तुम्ही मला माझी ईश्वरी म्हणाला, पण यानंतर मला हे पुन्हा कधीच ऐकायचं नाहीये. अर्णवला वाईट वाटणार आणि तो म्हणेल, ठीक आहे, मला ते कळलंय, मी तुला आता माझी ईश्वरी अशी कधीच हाक नाही मारणार, फक्त मिस इंदोरच म्हणणार. ईश्वरीला वाईट वाटेल कारण तिचा तो अर्थ नव्हता. तिला असं वाटलं होतं की ती जेव्हा अर्णवला असं म्हणेल की तुम्ही मला माझी ईश्वरी म्हणू नका, तेव्हा अर्णव तिला म्हणेल, का नाही म्हणायचं, तू माझी ईश्वरी आहेस, मग मी तुला माझी ईश्वरीच म्हणणार. पण अर्णव तयार झाला म्हणून ईश्वरीसुद्धा दुःखी होईल आणि ईश्वरीने नकार दिला त्यामुळे अर्णवसुद्धा दुःखी होईल. तर इकडे राजेश आपला प्लॅन फ्लॉप झाला म्हणून खूप चिडलेला असेल. तो बियर बारमध्ये जाऊन दारू पित असेल आणि एक दारूचा ग्लास संपवून विचार करणार, जसा आता मी ही दारू संपवली ना तसं मी तुमच्या आयुष्यातील सुख, आनंद, रोमांस सगळं संपवणार आहे. ईश्वरी ही नम्रताला कॉल करून सांगेल की आज इंटरव्ह्यूमध्ये अर्णव सरांनी मला खूप छान सांभाळून घेतलं, माझी बाजू घेतली, पण मी त्यांना थँक्यूच म्हटलं नाहीये. नम्रता तिला thank you म्हणण्याची आयडिया देणार, त्यामुळे ईश्वरी खूप खुश होईल. मग आता ईश्वरी अर्णवला thank you कसं म्हणणार हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या व्हिडिओचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.